हिंदुत्ववादी कार्यकर्ता असणारे सुहास शेट्टी यांच्या हत्या प्रकरण सध्या देशभरात चर्चेत आहे. कर्नाटकच्या मंगळूरूमध्ये एक मे रोजी त्यांची काही अज्ञातांनी हत्या केली. सुहास शेट्टी बजरंग दलाशीही संबंधित होते, त्यामुळे त्यांच्या हत्या प्रकरणानं मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या या हत्या प्रकरणी आता मुख्य आरोपीसह आठ जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पण सुहास शेट्टी यांच्या हत्यामागचं नेमकं कारण काय? या हत्या प्रकरणामध्ये एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. कर्नाटकच्या Mangluru शहराच्या बाहेरील बाजपेमधील किन्नी पदाव परिसरात एक मे रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सुहास शेट्टी हे कारमधून जात होते. त्यांच्यासोबत संजय, प्रज्वल, अन्वित, लतीश आणि शशांक असे काही मित्र सुद्धा होते. पण या दरम्यान सुहास शेट्टींच्या गाडीला दोन गाड्यांनी अडवलं. त्यानंतर दोन वाहनांतून आलेल्या पाच ते दहा जणांनी शेट्टींवरती तलवार आणि इतर धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात सुहास शेट्टी गंभीररित्या जखमी झाले. त्यानंतर त्यांना जवळच्या एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र मारहाण इतकी जबर होती की उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. भर बाजारात गर्दी असताना ही हत्या करण्यात आली, त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता सुहास शेट्टी यांच्याबद्दल सांगायचे झालं तर ते बजरंग दलाचे कार्यकर्ते राहिलेत. त्यांच्यावरती हत्येच्या प्रयत्नांचे अनेक गुन्हे दाख-, देखील दाखल आहेत. हिंदू कार्यकर्ते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी फाजिलची हत्या करण्यात आली होती. फाजिलच्या हत्येपूर्वी दोन दिवस आधीच भाजप युवा मोर्चाचे सदस्य प्रवीण नेट्टारू यांची हत्या करण्यात आली होती आणि त्याचाच बदला घेण्यासाठी फैजलची हत्या करण्यात आल्याचं बोललं जातं. या प्रकरणात सुहास शेट्टी हा मुख्य आरोपी होता. शेट्टी काही दिवसांपूर्वीच गुन्ह्यात शिक्षा भोगून तुरुंगातून बाहेर पडला होता. सुहास शेट्टीच्या या हत्या प्रकरणासंबंधित काही व्हिडिओ देखील व्हायरल झालेत. तिथल्या स्थानिकांनी ते व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले आणि आता ते व्हायरल देखील होत आहे. या प्रकरणी भाजप नेते सुनील कुमार कारकल यांनी हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर देखील शेअर केलाय. या व्हिडिओत आरोपी सुहास शेट्टीची हत्या केल्यानंतर आरोपी पळून जाताना पाहायला मिळतात, ज्यात बुरखा घातलेल्या दोन महिलांचा देखील समावेश असल्याचं बोललं जातंय. दरम्यान विविध संघटनांशी कथितरित्या संबंध असल्याच्या कारणातून त्याची हत्या झाली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सुहासची हत्या फाजिलच्या हत्येचा बदला होता का किंवा आणखीन काही कारण होतं हे अजूनही अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण सुहास शेट्टी याच्या हत्या प्रकरणात विरोधकांनी पोलिसांवरती अनेक प्रश्न उपस्थित केलेत. विरोधी पक्षनेते आणि भाजप नेते आर अशोक यांनी आरोप केला की सुहासच्या हत्येच्या एक आठवडा आधी पोलिसांनी त्याच्या वाहनात शस्त्र न ठेवण्याचा इशारा दिला होता आणि एवढंच नाही, त्याच्या वाहनाची तपासणी करण्यात आली होती. पण ही गोष्ट मारेकऱ्यांपर्यंत कशी पोहोचली? पोलिसांच्या उपस्थितीपासून अर्धा किलोमीटर अंतरावर ही हत्या झाली, तरीही कोणताही अधिकारी घटनास्थळी वेळेमध्ये पोहोचला नाही.
असं का असावं? पोलिसांना हत्येच्या आधीच माहिती होती का, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आलाय. एवढंच नाही, एका आठवड्यापूर्वी मारेकऱ्यांनी सुहास शेट्टीला मारून टाकू अशी पोस्टही केली होती. त्यामुळे पोलिसांना याबाबत खात्री का केली नाही, त्यावेळेसच त्या पोस्ट टाकणाऱ्याला अटक का केली नाही, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. दरम्यान सुहास शेट्टी याच्या हत्येच्या घटनेनंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा आणि हिंसाचार आणखी वाढू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त शहरात तैनात करण्यात आलाय. शहरात प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेत. सार्वजनिक ठिकाणी मेळावे, मिरवणुकांवरती सहा मे पर्यंत बंदीचे आदेश दिलेत. आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत आठ जणांना अटकही केली. यात अब्दुल सफवान, नियाज मोहम्मद मुजम्मिल, कलंदर शफी, मोहम्मद रिजवान, आदिल मेहरूफ, रणजीत आणि नागराज अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. हे सगळे आरोपी मंगळुरूमधील बाजपे आणि चिक्कमंगळुरूमधील कलासा शहरातील रहिवासी असल्याचं समजते. पण सुहास शेट्टीच्या हत्येमागे नक्कीच बदला होता की आणखीन दुसरं कोणतं कारण होतं, याचा तपास सध्या पोलीस करतायत. आता या हत्या प्रकरणामध्ये आणखीन कोणता मोठा खुलासा होतोय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.